बांधकाम करताना अपघात होऊन गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणेचा महादेव नागाप्पा कुंभार हा तरुण गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी गडहिंग्लजमधील सेवा सदन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. याबाबतची माहिती Shri Ravalnath cooperative housing finance सोसायटीच्या अध्यक्षांना कळताच त्यांनी जखमी कुंभार याची भेट घेतली आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचलित चांगुलपणाची चळवळ या उपक्रमाअंतर्गत त्याला पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत केली. बेळगावमधील खानापूर इथलं कुंभार कुटुंबीय उदरनिर्वाहासाठी गेल्या पंधरा वर्षांपासून गिजवणे गावात स्थायिक झालंय. महादेव कुंभार हा गौंडी काम करतो. नेहमीप्रमाणे रविवार आठ जून रोजी गडहिंग्लजमध्ये तो साईटवर काम करत होता. त्यावेळी त्याच्या पायाखाली असलेला बांबूचा पायाड मोडल्यानं तो अचानक खाली कोसळला. या अपघातात त्याच्या शरीरात लोखंडी सळी घुसून तो गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं दवाखान्यात दाखल केलं. त्यावर सेवा सदन हॉस्पिटलचे डॉक्टर नागेश पट्टण शेट्टी आणि डॉक्टर धीरज डांग यांनी अथक प्रयत्नांनी त्याच्यावर शस्त्रक्रिया यशस्वी केली. दरम्यान ही बाब कळताच रवळनाथ संस्थेचे अध्यक्ष एम एल चौगुले यांच्या हस्ते महादेव यांचे बंधू सुभाष कुंभार यांच्याकडे पंधरा हजार रुपयांची मदत देण्यात आली. यावेळी रवळनाथच्या उपाध्यक्षा मीना रिंगणे, संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर, प्राध्यापक V K Maydev, D K Maydev यांच्यासह रवळनाथ आणि सेवा सदन हॉस्पिटलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.